कठीण कठीण.
या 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 या.
कठीण.
पाणी पाया होता.
पाणी इकडं ना.
पाणी तांब्यात ना पाणी.
नमस्कार.
नमस्कार करायचा. कधी आला?
सकाळी.
आता आलो.
आत्ता आला?
आता आलो.
आई कुठे गेली? दिवा आला बोलो घरात.
अरे लेखा मला उठवत नाही ना, उठवत नाही.
हं?
गुरं अजून चांगले एवढे टाइम गुरं ठेवतात आज दिवाळीची लवकर आणतो आता.
नाही जातात कधी बारा वाजता.
सावकाश, गडबड नको. हा, सावकाश.
हे बघ मी ते तुला कसं ते. अरे सगळं मोडलेलं आहे मी.
होय.
हे बघ काल डॉक्टरकडे आलो म्हणून
प्रांजळ तिथे.
तिकडे देव आतमध्ये, आतमध्ये देव आहे.
देवाला का?
जरा बरे करा. प्रांजू इकडे.
बाबा खुर्च्यान जाणार खुर्ची बस.
असंच आहे. अजून बरेच आहे.
आहे कुठे नाही?
खुर्चीवर बसा.
इथं बस. अरे तू तू चांगला आहे, तू याला चांगला आहे.
प्रांजू मध्ये.
बाबा थांब.
असं.
गाडी आणली मग मोरणं आलो त्याला ह्याला समजलं
हम्म. लावा हा.
समजलं ना?
हा, समजलं ना.
म्हणजे खाली बस.
बस खाली.
समजलं. हो, आता त्यातले आणून टाकायचं.
आता
फुला वगैरे घ्या.
फुलं घे, इडा इथं ठेवलं काय
हा, त्याच्यावर ठेवा आणि आपण वटी भरतो तशी भरा. ते द- सगळे एकदमच घ्या.
इडा एकदम असं ठेव एकदम फुलं तांदूळ घे,
फुलं बिलं हे सगळं. असं नाही, असं असं.
दाखव तिला,
दोन हातात दोन हातात
तांदूळ घ्या दे.
हा, बरोबर.
हा असं घ्या,
दाखव तिला,
पालखीचा पण टाकतो ना तसं.
पालखीचा असं इथं ठेवा.
दाखव तिला, माहित नाही.
असं पाच वेल कर असं.
हात भाजेल पण.
पालखीचे कसं आपण भरतो देवाचे
पदर डोक्यावर घे.
ते बाजू चांगलं.
अरे
काय पड काय पड तिथे बापा बे बाबट बाबा तिथे घे त्याला.
हा.
पाय पड, नाही तर तुला घेऊन जातो होतो.
ते धोंडलेलं नाही. कर नमस्कार.
खाली डोकं टेक बाबू.
पुढे पुढे लागेल, पुढे लागेल.
त्या टाटा टाटाला.
ठेव ताटाला. हा, बस.
हा
तात्या नाही अजून आले?
तू का?
तात्या आले नाहीत अजून?
नाही नाही बुरा आता बुरे ते पाचला म्हणजे आता दुपारी बाराला.
आता सुवास
नमस्कार मंडळी, आज ही देव दिवाळी आपल्याकडे. देव दिवाळी असल्यामुळं आज आकार देवा हा निगुळवाडी गावचा हा आपला आकार देवा आणि आकार देवाचा दिवा आज आपल्या घरी आलेला. हा प्रत्येक घरी येतो आणि आमची वाडी लांब असल्यामुळं तो निगुडवाडी गावचा आकार देवाचा हा दिवा आमच्या घरी आलेला आहे. आणि जसं शिमग्याला येतो पालखी येते तशीच हा आज देवदिवाळीला दिवा येतो आणि त्या दिवा दिव्याच्या आम्ही आज फक्त दिव्याची ओटी भरून त्याची आम्ही पूजा वगैरे करतो. असं आज तर आमच्या दिवाळीला आले आणि आमच्या त्याची आम्ही आज याची पूजा केली आणि आम्ही त्याचे दर्शन घेतो, देवाचे दर्शन घेतो शिमग्याला. तसंच देवदिवाळीला आज दिवा आले त्याचं आम्ही दर्शन घेतोय.
न काय ते बाबू गावात का आता बोलत नाही.
आम्ही याचं देवाचं दर्शन घेतलं आणि हे आमचे दोन देव घेऊन येणारे, दिवा घेऊन येणारे दोन देवाचे सेवेकरी असतात. जसे पालखी घेऊन येतात तसेच हे दिवा घेऊन येणार दोन असतात, तसे आमचे हे देवाचे गुरव.
बरोबर.
आज आमच्याकडे गुरव लोक असतात, हे गुरव आपल्या देवाचे दिवा घेऊन आले, त्याचा आम्ही सेवा केलेली आहे आणि त्याची पूजा केलेली आहे, त्याचा आम्ही आता दर्शन घेतलं. धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपली कोकणामध्ये अशीच किंवा गावागाड्यामध्ये असे देवाचे दर्शन होत असताना अशी परंपरा चालू असते आणि अशीच आपण ही परंपरा चालू ठेवणार आहोत पुढे. धन्यवाद.